हे दगड हिथं कोणी ठेवलाय? सगळं कोरून टाकले बांध गिंद. माझं शेत ठुतात का नाही?
अरे बाबा, तू तिकडं शेतीत राहायचं, इकडं कोण लक्ष देईन?
अरे लक्ष नाही म्हणून काय सगळं तूच खाणार का? मला येणार का नाही काय?
मग म्हातारं म्हातारं माझ्याकडे राहायचंय.
अरे आता मी प- पैसे पाठवत असतोय ना.
पैसे काय पाठवतो तू?
म्हणजे हे शेतातलं काहीच नको का मला?
अरे घे ना बाबा, मग वाटणी करून घे ना.
वाटणी करायची मला पण.
चल मग म्हाताऱ्याकडं.
सगळं शेत अं, हे करून टाकलंय, माझ्या वाटणीला काय नाही. सगळे पैसे तुम्हीच खाणार.
मग तू नाही यायचं ना, करायचं ना.
हा, तुझ्या बायकोला काय काम नको, घरात बसून अशी अं, लोदे.
हे हे सगळं पडीत पडलंय.
हे बघ, हे सगळं कोरलं, हे माझ्या हिश्श्याला आहे का नाही?
अरे बाबा, मी आहे म्हणून हे शेत दिसायला लागलं तुला, नाहीतर काही नव्हतं.
म्हातारा कुठे?
सगळं दगडन माती सगळं.
म्हातारा कुठे? सगळे मला आताच्या आता वाटणी पाहिजे, बाकी काय नाही. माझं सगळं म- वाटणी पाहिजे.
बोलव त्या म्हाताऱ्याला, तुझ्याकडे नंबर असेल ना, म्हाताऱ्याला फोन लाव.
चल म्हाताऱ्याकडे चल, म्हाताऱ्याकडे चल.
हे बघ, इथं बसलं म्हातार.
अय म्हाताऱ्या, तुला कवापासून शोधतो आम्ही.
काय झालं बापू आता?
अरे तिकडे सगळे बांध कोरलेत, हे केलंय. अरे मला काय आहे का नाही? मला वाटणी पाहिजे आताच्या आता.
तू काय राहिलं रे बापू वाटणी द्यायचं? तू दहा गाड्या घेऊन शहरात जाऊन राहिलास, ह्यानं शेत आहे ते करून खायला, अजून काय देऊ तुम्हाला? काय राहिले माझ्याकडे आता?
काय नाही, मला काय माहिती नाही, मला शेताची वाटणी पाहिजे.
आता शेताची वाटणी पाहिजे तुला?
हा.
अरे मग मला कोण द्यावा रे कुटका काय दे? तू शेत घेऊन गेलास की ह्याची बायको मला घराच्या बाहेर काढते, मग कुठं राहू? तुझ्या संग येऊ?
बरं काय नाही, मला वाटणी पाहिजे म्हणजे पाहिजे.
बरं बापू देतो, बसा, देतो वाटणी.
बस.
काय आता नशिबाला
राहू दे बघू.
काय राहिले बापू आता द्यायचं? गावा शहरात जे गाड्या हाता ते तू सांभाळ, आणि त्याचं काय पाच पन्नास हजार भाडं होते ते मला आणून दे. म्हाताऱ्या माणसाला चहा बिडी काडीला लागतात चार पैसे. आणि हाय गावातल्या शेताचं, शेतात लय काम करावं लागते, सगळं ह्यानं करते. बी भरण झाल्यावर बापू जे उरतात पैसे ते तू मला आणून दे.
हो हो.
आणि गा आपल्या गाव शहरामध्ये एक बंगला आहे, सहा रूम हाता, त्याचं भाडं येते तीस हजार. तुला मेंटेनन्सला पाच हजार राहू दे, बाकीचं मला आणून दे. कसं माझ्याजवळ चार पैसे राहिले म्हणजे कुटका देते मला कोणी, नाही तर कोणी कुटका देईना. तुझी बायको तशी आणि त्याची बायको तर अशी भेटूनच मारते, शहरात येऊच देना.
हा, सगळं तुलाच अं, द्यायचंय. मरोजेपर्यंत तू तुझ्या स- पैसे ठेव आणि एकदाच मर आम्हाला मोकळं कर.
बापू मजा मरणाची वाट बघायलास काय रे? बकळ बघायला त्या देवाकड बापू दे की रे मरण मला, त्या नाही कुठं लपलाय की.
झालं तुमचं बोलून?
मी औषध देतो आणून, हे देईन तुम्हाला कालून, घ्या तुम्ही पिऊन.
बापू मला मारायच बसा की रे, बायका म्हणले असतील हा म्हातारा मरण आलंय म्हणून आल्या दोघ जण.
मग असं काहून नाही विचार करत आमच्या सगळ्याचा? हा, सगळं मायपुंजी तुमच्या जवळ आणून द्यायची का आमची? आम्ही का नुसतं बैलावानी राबत राहायचं का?
सगळं तर तुमच्या हवाले केलं की रे, सगळं तुमच्याच हवाले आहे. माझ्याकडे का आहे सांग की आता मला. बायका म्हणतात तुम्ही मारा मला एकदाच मारून टाका रे, मोकळं व्हा.
हा, आमच्या बायकाच तुम्हाला बरं नाही दिसत.
टाका मारून बापू, टाका मारून बापू, जाऊ द्या मरतो मी, जा.